आहे का आहे का? आणि कुठं इथं मेहंदीचं सुद्धा आहे, सगळ्या प्रकारच्या मेहंदी. बघा चेंबूरला चाललो आम्ही, तरी कशावर चालले बघा. आहे का? काय बोलायचं, माणूस असं दाखवते ना की आता तोंडात शब्द आहे पण काय. हां, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, सकाळ झालेल्या, सकाळ म्हणजे सकाळचे वाजलेत साडे दहा. थांब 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 थांब, सोड. सकाळचे वाजलेत साडे दहा, पावणे अकरा वाजायला आले अजून. कशात आ तर आता भात टाकला एका साईडला, आई आई लसूण साफ करतात, डाळ आणि कोलंबी. या लोकांना कोलंबी खातील, तर कोलंबी तेल कांद्यावर बनवायची आणि कालचा भात आहे तो मग कोलंबी भातामध्ये असं मिक्स करून टाकेल, म्हणजे लोक खातील. अरे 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 ची. तर आता गौरांश गेले आंघोळीला, आता याची आंघोळ बाकी आहे. परत रडायला लागला की झालं, मग त्याला झोप येईल. तर आता पटापट आईंनी सुद्धा सकाळी भांडी घासली, तर मी सुद्धा थोडीशी होती ती घासली. आता माझी कालची साडी जरा पाण्यातून काढते आणि याला देते तिथं. बघू बाबांकडे आता हॉलमध्ये टाकते आणि मग कोलंबी वगैरे साफ करून घेते. मग याची आंघोळ वगैरे. हां हां तुला दाखवू, तुला दाखवू. काय करतोय तू? काय करतोय? हां, काय करतोय का कुत्ते म्हणजे बबल्या? दादा कशा आंघोळी कुठे, आंघोळी कुठे, आंघोळी? नीट उभा राहा, उभा राहा, घेते तुला मी. अशी घ्यायच्या अशा बबड्याला, या बबड्याला. चला, हं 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 चला, भात होईल आता, शिट्टी वाजेल बघ. कशी वाजली? हा, आता गुड्ड्या आताकडं दिलं काम, खिमटी पाजायचं थोडं थोडं आहे ना. आता किती दिवस राहिले? आजची तारीख किती का? अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, नऊ, दहा, अकरा दिवस राहिले का झाले सहा महिने पुरे. अ कसं असतंय. आता अजून एक विचार करायला लागेल किती काय बनवायचंय ते, है ना, है ना?
जिंगल बेला नाही हवे.
हा नको जिंगल बेल ना, आम्ही मराठी, आम्ही मराठी करू, है ना?
जिंगल.
मराठी काहीतरी बघायचं आता. कोली मामा बनवू का तुला? बाबा कसे बोलते? एक कोली मामा, एक कोली मामा कसे बोलतो बाबा? थोडा थोडा घ्या, एकदम नको घेऊ. चला बाय बाय, दादाला भरवायला जाते आम्ही. तू छोटा, तुझ्या छोटा तो है ना, पाळण्यात झोपतोय दादा, भरवायला लागतंय दादाला.
असा बोलायला पाहिजे गुड्डा, त्याला सांग माझ्याशी बोल, मग मी पटापट खाते. हा आता बघ, स्वतः खाते बघ. तुझ्या भरवायची गरज नाही, आम्ही स्वतः खातोय है ना. चला हा.
तर आम्ही शाळेत जाताना असं आम्हाला एक सापाचं पिल्लू दिसलेलं शाळेच्या कडेला, असं म्हणजे हे कडं आहे तिथं आणि पिल्लू होतं. ही लोकं म्हणजे एक माणूस होता, तो बोलत होता की नागाचं पिल्लू आहे, पण मला वाटत नव्हतं नागाचं पिल्लू आहे. कसलं होतं काय माहिती नाही. पण शाळेत जाताना क किंवा इकडे तिकडे जाताना आता बघूनच चाला. हे बघा, छोटंसं आहे पिल्लू, दिसते की नाही काय माहिती तुम्हाला. मी कसं हे बघा, हे या याच्यातून निघाले छोटंसं, काय समजत नव्हतं कशाचं आहे, पण होतं. पण आपण सावधानपणे सगळीकडून जरा सावधानीने चालत जावा.
चला मंडळी, वाजलेत किती, दीड वाजलाय आणि आता जस्ट जेवून आले मी रूममध्ये. आता आई असतात जेवायला. आणि नित्यांश ना किती वाजता झोपलाय, बारा का सव्वा बाराला काहीतरी झोपलाय तो. अजून झोपलाय, दीड वाजले, उठला नाही. खिमटी बनवलेली तुम्ही बघितलं असाल, मी थोडी भरवली, गुड्डाने थोडी भरवली. बोललो जेवढी खायची तेवढीच द्यायची, नंतर म्हणजे ओव्हर नको द्यायला. मग दुप आता मी ठरवले की सकाळच्या टायमिंगला एकदम एवढी एवढीशी घेते आणि मग देते, म्हणजे जवळजवळ चार पाच चम्मच होतील एवढे एवढेसे असे. पण खाऊन झोपलाय ना, खूप मस्त झोपला, बिलकुल उठला नाही. नाही तर मी जशी बाहेर पडली ना गौरांशला सोडायला तसा उठतो, पण आज बिलकुल उठला नाही. आणि खिमटी जरा त्याला बरं वाटते म्हणून, आणि सवय व्हायला अजून सहा महिने पूर्ण व्हायला टाईम आहे, समजा काहीतरी अकरा बारा दिवस टाईम आहे. तर मस्त खाल्ली आणि मस्त झोपलाय तो, खूप बरं वाटते बघून झोपलाय तो. आणि बघूया संध्याकाळी जायचा विचार आहे. गौरांशला ते पिटीचे कपडे सांगितले तर चेंबूरला भेटतात, तर तिकडे शिवायला टाकायचे आहेत. चेंबूरला जायचा प्लॅन आहे, बघूया कसं काय. यालासुद्धा टी शर्ट घ्यायचे आहेत जरा नित्यांशला. आणि जे काय कपडे आलेत ना ते छोटे आहेत आता, एक दोन आहेत टी शर्ट, पण ते पण मी काढले दोन वापरायला, आणि बाकी मोठे थोडेसे आणायचे. बघूया छोट्या मुलांचे कपडे असले तिकडं तर बघायचं. थोडंसं आराम करते आणि व्लॉग टाकायचा आहे मला, व्लॉग नाही टाकला मी, तो टाकून घेते. बघा एवढे काजू बदाम आता एकच एवढ्या लवकर संपतील बघा.
हा काय संपतात तर माहिती नाही पडत. सं पण आपण कशाला टाकतो? काय मोदक बनवले, खीर बनवली त्यातच.
आपण तर खा- कधीतरी हे असं आता भेटलं तर.
गौरांश पण नाही खात. आता त्याला बदाम टाकायचे आहेत, तर एवढे असे घेतलेत. कसे काजू किलो कसे घेतले काय माहिती नाही. अंजीर मला आवडतं. त्या बिया घेतल्या ते तशाच ठेवल्यात. बिया काय खात नाही त्यांना, असं लाडू बिडू बनवायला बरं बिया ते ठेवते.
हम्म. नंदिनीला फोन कर म्हणाली.
चला, माझ्या भाकरी झालेल्या आहे. ती शेवटची भाकरी भाकरी झाल्या. आता मटकी इथं साफ करून घेते आणि ही त्या लोकांसाठी मिक्स आहे आणि ही माझ्यासाठी तांदळाची.
चले तांदूळ.
पीठ संपलं आणि यांनी आणले बोंबील आणि बाबांनी मागवले बिर्याणी मागवले आणि आम्हाला काय नाही असं असतंय आमचं.
बोंबील टाक. चल मी बोंबील टाक बोलतोय. मीठ, मसाला, हल्दी लगाव, जल्दी जल्दी चल.
महिना असला का.
असा झंडी लाफा देल ना. तूच तर बोलली होती की जायचं मग पावभाजी खायची, विसरली तू.
कोण बोललं? कुठं जायचं?
दे चल टाक याच्यामध्ये मीठ, मसाला, हळद. उगाच तू काय ते सांगू नको माझ्याबद्दल.
आणि आमची डाळ कोण संपवणार आहे? आमचं महिना असल्यावरच यांना
तुझा महिना काय फटक्यात मी मीठ टाक.
बिर्या बिर्याणी आणायचं सुचतं.
हे बघते बघ, हे बघते बघ.
बबली टिक्के कुठं गेली? टिक्के कुठे गेली बबलीची? शेतशी बबली बोंबील बघते.
बोंबील.
अरे सकाळी मी गेलो आंघोळीला आणि मच्छीवाला आला, तर बाबा बोलतात काय मच्छी घे, ते बोलले.
लाइटिंग दिसते, लाइटिंग दिसते, लाइटिंग दिसते. चला मंडळी, भाकरी झाल्या, मटकीची भाजी झाली, मंदिरातली पूजा करून आली, परत इकडचं के पूजा केली आणि आता सुके कप म्हणजे सुकलेले कपडे काढून जागच्या जागी ठेवले. मशीन चालू आहे एकीकडं आणि आता भांडी लावत होते मी घासलेली, तर नित्यांचा आवाज आला. नित्यांकडे गेली तर गौरांचा आवाज आला, गौरांश पडला, त्याला बघून आली. आता यांच्यासाठी हे टाकते, आपलं बोंबील आणलेत त्यांनी, तर ते बोंबील फ्राय करायला टाकते. चेंबूरला पण जायचं तर कधी जेवतील आणि कधी जाऊ असं आहे. तर आता ते पर्यंत बोंबील फ्राय होते आणि मग भांडी लावून घेते. मच्छीचं तेल आहे.
तर आता मग वाजलेत किती, सव्वा आठ वाजले आणि जायचं आहे चेंबूरला. आणि केस पातळ झालं म्हणून माझे मधून बघा कसा. तर मी बोलते की चेंबूरला जायचं आहे. यांच्यासोबत पाठवलं ना की हे काहीतरी गडबड करतात, म्हणजे छोटंच आणि ते मोठंच आणि ते असं काहीतरी, त्याच्यामुळं मला जायला लागतंय. आणि याला झोपवतोय तो योगा झोपत नाही. पाय बघा केवढ्या जोरात हलवतोय. कसा हलवतोय, कसा पाय हलवतोय बघा, बघा. हा हा असा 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 हलवतोय. आणि गौरांची तर कधीपासून भाकरी दिले, गौरांशला कधीपासून खातोय. माझं जेवण झालं, यांचं जेवण झालं, आता आई बाबा आणि भाऊ बसले जेवायला. तर आल्यावर भांडे वगैरे कपडे टाकायचे सुकायला, ते सगळं राहिले माझं. तर ते सगळं आल्यावर बघू आता येत कधी निघतात. तर यो तर त्याची लोक जेवल्याशिवाय याला ठेवू शकत नाही, याला झोपवते तर यो काही झोपत नाही. आता झोपला असतं म्हणजे बरं झालं असतं थोडंसं. बघू यांना विचारते मी काय बोलतात बघू. चला निघालो आहोत, मस्त ओटा वगैरे पुसला, भांडी घासली आणि आता निघालो काम करून. फक्त आता गप राहतो जरा, फक्त आता कपडे टाकायचे, झाडू मारायचं बस. अरे बाबा घाल ना गौरांश, गौरांश तर एवढा टाइमपास करतो ना काय सांगायलाच नको. चल बघा चेंबूरला चाललो आम्ही, तरी कशावर चालले बघा, नाही का.
काय बोलायचं, माणूस असं दाखवते ना की आता तोंडात शब्द आहे पण बोलवत नाही असं. काय बोलू आता. हां, की माणसाकडे एक रुपया पण नाही, पॅन्टच नाही आहे, पॅन्टच नाही आहे, असं चड्डीवर निघालेत. वा, मी पण लक्ष नाही दिलं. याच्या पुढं मी यांच्यासोबत जाणार नाही कुठं. एक एक धडा घेतला मी, आता यांच्यासोबत कधी नाही जाणार मी.
आणि आपण महाबळेश्वरला जायचं
वा, महाबळेश्वरला तर आता तुम्हाला बोलत होते कशावर चला ते.
चड्डीवरती जाणार त्याची.
ती वेगळी असते, ही वेगळी असते, काहीतरी पद्धत आहे. ए ये रे,
कुत्रा आहे ना ह्यो, तेव्हा कसं काय
काय रे परमेश्वरा, खतरनाक.
खतरनाक माणूस ना, I very dangerous.
हा, ही आपलीच आहे बस.
कोणाची आहे? अरे
बस चल.
ये चल. हा चल चला, आलेलो चेंबूर चेंबूर चेंबूरला. बाहेर कुठं काय दिसत नाही. चलो बघू. चला तर गौरांशला ड्रेस तर ऑर्डर केलं, म्हणजे काय बोलतात त्याला, बुक केलंय, असं नाव लिहिलंय, पैसे दिलेत, आता आठवड्याने भेटणार. आणि आता आम्ही खाणार आहोत सँडविच. जेवून आले मी तरी पण सँडविच खातोय. गौरांशला बसवतच नाही बघा. आहे का, आहे का. आणि कुठं इथं मेहंदीचं सुद्धा आहे, सगळ्या प्रकारच्या मेहंद्या. काय
चीज कधी खाऊन नाही बघितले.
चीज खाल्लाच नाही?
नाही.
पन्नास वेळा खाल्लास पिझ्झावर, तरी बोलते चीज कधी खाल्लं नाही. आणि इकडं मार्केट बसते सगळं. चला बनला का कुठे? अरे सँडविच. अरे बाबा, तीन पीस. किती पीस आले? चार पीस. चला
चीज मध्ये डुबलाय ना म्हणून खाऊन जातो.
बघू, हे फक्त फोटो काढणार आणि आम्ही खाणार आहे ना.
बोललो असं काय होतं?
थांब रे गौरांश.
चीज मला आवडते.
आ, त्याने चीज खाल्ला नाही हात.
कधीच नाही खाल्ला.
नाही हो, पिझ्झावर किती वेळा खाल्लाय.
पकड, चल संपवा फटाफट.
चले चला मंडळी, आलो आम्ही जाऊन. आणि त्याच्यानंतर मग याला घेतलं. आईचा फोन आला तर आईने मस्त दाखवली सेलिंग वगैरे. आता मी कधी बघू जाईल ते दाखवेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतर मग कपडे टाकले, कपडे झाले, कपडे टाकायचे होते. भांडी थोडीशी घासून घेतली, झाडू झाडू मारलं सगळीकडं. आईंचा पाय दुखते, तर मग त्यांच्या लेप वगैरे लावलेला, तर मग त्यांना थोडंसं बोललो मी.
बसा म्हणजे ओटा वगैरे पुसायचा, आता नाही पुसत ते, म्हणजे थोडंसं जास्त उभं राहायला नको. दुपारची त्यांनी भांडी वगैरे भांडी घासली थोडीशी आणि जेवढं माझ्याकडनं होतं तेवढं मी करते. गुचकी लागली. तर चला आता व्लॉग एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि आता यांना सुद्धा झोपवते. नित्यांशला पण खूप खूप म्हणजे खूप डेंजर झोप आलेले आम्ही आलो तेव्हा. तर तो आता झोपणार आहे, है ना बबल्या? हे ना, हो बोलते हो. आणि यो कधी उठतोय सकाळी दहा वाजता, तरी आता झोप नाही काय नाही. गौराज नको त्याच्यासोबत खेळायला, आता तू झोप, मी लाईट बंद करते. चला बाय बाय.